Yash.
Once more! Once more! Once more!
Yash.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल S P creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही डेमोमध्ये बघितलेला आहे, सुरुवातीला एकदम जबरदस्त आहे आणि ट्रेंडिंग सॉन्गवरती आपण बनवलेला आहे व्हिडिओ. आज आपण capcut Pro ॲप्लिकेशनवरून बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला capcut Pro application लागणार आहे, जे तुम्हाला इझिली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. सोबतच सुपर व्ही पी एन application तुम्हाला लागणार आहे. सुपर व्ही पी एनमध्ये तुम्ही व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे यू केचा आणि त्यानंतरच तुम्ही capcut Pro application open करायचं आहे. ओके, capcut Pro application जे आहे ते तुम्हाला मी आजच जे आहे ते टेलिग्रामवरती दिलेलं आहे, अपडेट व्हर्जन आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करू शकता, पिन मेसेजमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, आता मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, फोटो सेक्शनमध्ये जायचं आहे. फोटो सेक्शनमध्ये गेल्यानंतर जे मी मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे त्यात फोटोज आहेत, तर फोटोज सगळे नाईन इंटू सिक्स्टीन या रेशोमध्ये आहेत. तर तुम्ही तुमचे फोटोज नाईन इंटू सिक्स्टीन या रेशोमध्ये पहिल्यांदा कट करून घ्यायचे. त्यानंतर एक एक करून असे फोटोज आपण सर्व ॲड करून घेणार आहोत. ओके, तर इथं जेवढे आपले फोटोज आहेत जवळपास आपल्याला या व्हिडिओसाठी पंधरा फोटोज लागणार आहेत. तर हे पंधरा फोटो तुमचे तयार असतील तर तुम्ही तुमचे पंधरा फोटोज ॲड करून घ्यायचे. एच डी सिलेक्ट केल्यानंतर एच डीमध्ये देखील तुमचे फोटोज ॲड होऊ शकतात. ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल, कारण आपण एच डीच फोटो ॲड केलेले आहेत. त्यानंतर ॲड ऑडिओ नावाचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून साऊंडवरती जायचं आहे. साऊंडवरती गेल्याच्यानंतर थोडंसं लोडिंग होईल. इथं दोन नंबरला फोल्डर ऑप्शन आहे, त्यानंतर डिव्हाइसमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर जे आपलं सॉन्ग आहे ते सॉन्ग इथं सर्च केलं तर सॉन्ग येईल. ॲड करायचं आहे सॉन्ग. सॉन्ग ॲड केल्यानंतर इथं थोडासा एक्स्ट्रा पार्ट आहे सॉन्गचा, तो थोडा रिमूव्ह करायचा आहे. म्हणजे जवळपास चौदा सेकंदाचं आपलं सॉन्ग आहे. ओके, तर हे चौदा सेकंदाचं सॉन्ग ॲड केल्यानंतर जिथं मी तुम्हाला सांगतोय त्या ठिकाणी तुम्ही बीट्स द्यायचेत. ओके, आता या बीट्स देण्यासाठी तुम्हाला सांगतोय ते टाइम ड्युरेशन तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. थोडंसं झूम करायचं. झूम केल्यानंतर काय होईल, इथं तुम्हाला सेकंद दिसतील, इथं फ्रेम दिसतील. ओके, तर फ्रेम आणि सेकंदनुसार मी सांगणार आहे. तर पहिली बीट जी आहे तिथं बघू शकताय एक सेकंद आणि त्यानंतर इथं वीस सेक फ्रेमच्या पुढं म्हणजे पंचवीस फ्रेम, एक सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती यायचं आहे. ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं बीट्स नावाचं ऑप्शन दिसेल, ॲड बीटवरती क्लिक करून राईट क्लिक करायचं आहे. नंतर या ठिकाणी पुढे यायचं आहे दोन सेकंद दहा फ्रेमवरती, इथं आल्यानंतर एक बीट द्यायची आपल्याला. त्यानंतर थोडंसं पुढं जायचं आहे दोन सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती इथे एक बीट द्यायची आपण. त्यानंतर पुढची बीट जी आहे ती तीन सेकंद आणि दहा फ्रेमवरती आहे, या ठिकाणी एक बीट द्यायची आपण.
त्यानंतर त्याच्यासमोरची तीन सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती आहे, तीन सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट दिलेलं आहे. आता इथून पुढं मित्रांनो काय करायचं बघा, तीन सेकंद पंचवीस फ्रेम आहे, त्यानंतर चार सेकंद पंचवीस फ्रेम या ठिकाणी एक बीट द्यायचे. नंतर त्याच्या पुढची जी आहे ती पाच सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे. नंतर सहा सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे. नंतर सात सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे. ओके, असं आपल्याला जवळपास जे आहे ते बारा सेकंद आणि पंचवीस फ्रेमपर्यंत करायचे. तर आठ सात सेकंद पंचवीस फ्रेम झालेला आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर आठ सेकंद आणि पंचवीस फ्रेम होईल. ओके, तर इथं आठ सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट दिलेले आहे. नंतर नऊ सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे. नंतर दहा सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे. अकरा सेकंद पंचवीस फ्रेमवरती एक बीट द्यायचे आणि लास्टची जी बीट आहे ते आपण बरोबर बारा सेकंद आणि पंचवीस फ्रेमवरती बीट देणार आहोत. ओके, त्यानंतर आता लास्टलाच बीट असेल, सो इथून एक्स्ट्रा पार्ट इथं इथंपर्यंत ठेवला तरी चालेल, बरोबर चौदा सेकंद. ठीक आहे, आता यात काय करायचं आहे, जे आपण इमेजेस ॲड केले ते कशा प्रकारे ॲड करायचे आहेत बघा. सगळ्यात पहिल्यांदा या इमेजेसला आपण वाढवून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे सॉरी वाढवलेलं कमी करायचं आहे. तर या ठिकाणी इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे सरकवून एक नंबरच्या बीटपर्यंत घ्यायचं आहे. एक नंबरच्या बीटपर्यंत ठीक आहे, बट दोन नंबरची जी बीट असणार आहे तर त्या दोन नंबरच्या बीटवरती आल्यानंतर हा इमेजेस जो आहे तो इथंपर्यंत सेट करायचा आहे. बट त्यानंतर इथं आपल्याला डुप्लिकेट करायचं आहे फोटोला या. ओके, तर इथं थोडं पुढं गेल्यानंतर इथं डुप्लिकेट होईल. डुप्लिकेट केल्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला ओव्हरले नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे आणि याला या इमेजेसच्या वरच्या बाजूला ॲड करायचं. नंतर सेम हीच प्रोसेस पुढच्या इमेजेसला करायची आहे. ओके, इथं एक केली, त्यानंतर इथं देखील आपण डुप्लिकेट करून घेऊया. आधी पहिल्यांदा तर डुप्लिकेट करून घेऊ आपण आणि त्यानंतर डुप्लिकेट केलेला जो इमेजेस आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर परत याला ओव्हरले करायचं आहे. ओके, ओव्हरले केल्यानंतर परत याला अशा प्रकारे सेट करायचे. असे हे जे दोन पण करून घ्यायचे आहेत. मित्रांनो पटापट जे आहे ते मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत आणि कशा प्रकारे घेतलेले आहेत एक वेळेस दाखवतो. तर इथं मी जसं बोललो होतो तुम्हाला तसं फोटोला डुप्लिकेट करून ओव्हरले करून असे चार फोटो ओव्हरलेमध्ये ॲड केलेले आहेत. आणि इथून नंतर जे आपलं तीन पॉईंट पंचवीस फ्रेम आहे तिथून पुढं नंतर जे आहे ते प्रत्येक चार पॉईंट पंचवीस, पाच पॉईंट पंचवीस, सहा पॉईंट पंचवीस, सात पॉईंट पंचवीस अशा प्रकारे हे आपण प्रत्येक सेकंद वाईज फोटो ॲड करून घेतलेले आहेत एंडपर्यंत. ओके, आता यानंतर आपल्याला मित्रांनो इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. तर पहिला आपण इथं बरोबर जे आहे ते तीन पॉईंट पंचवीसच्या नंतर जो इमेजेस आहे त्यावरती येऊया. ओके, आता यावरती आल्यानंतर इथून पुढे सिम्पल आहे म्हणून इथून पुढचा आधी सांगतो आणि जे क्रिटिकल आहे ते तुम्हाला लास्टला समजेल. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर थोडासा वेट करायचा आहे, कारण हे नवीन अपडेट जे capcut आहे यात इफेक्ट तगडे आहेत बट थोडासा लोड घेते. ओके, थोडा लोड घेऊन दे.
तर मित्रांनो इफेक्ट जे आहेत ते ओपन झालेत आपले आणि इन ॲनिमेशनमध्ये हा इफेक्ट बघू शकता तुम्ही, टेसरॅक्ट हा इफेक्ट जो आहे हा आपण सिलेक्ट करायचा आहे. ओके, आता हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर आता कॉम्बोमध्ये जायचं आहे. आत्ताचा इन ॲनिमेशन नाही तर आत्ताचा कॉम्बो आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता स्ट्रेच अँड डिझॉर्ड हा इफेक्ट आहे, तर हा सिलेक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर त्याच्या पुढच्या लेअरला जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर थोडंसं खाली जे आहे ते स्क्रोल करायचं आहे आणि इथं पेंडुलम वन इफेक्ट बघायला भेटेल तुम्हाला, तर हा पेंडुलम वन इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या इमेजेसला आपण जो आहे हा पेंड्युलम टू हा इफेक्ट द्यायचा. ओके, त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. या लेअरवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बाउन्स वन हा इफेक्ट कॉम्बोमधील आहे, तो कॉम्बोमधील इथं बाउन्स वन हा जो इफेक्ट आहे हा सिलेक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे. समोरच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. पहिल्यांदा इन ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी मॅजिकिंग इन हा इफेक्ट तुम्हाला सर्च करायचा आहे. ठीक आहे, थोडंसं खाली जायचं आहे, इनमध्ये जायचं आहे आधी. ओके, आणि थोडंसं इथं आपण सर्च करायचं आहे. तर इथं बघू शकताय मॅजिकिंग इन हा इफेक्ट आहे, तर हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या लेअरला गेल्यानंतर परत आपण ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर डिझॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, थोडंसं पुढं जायचं आहे आपण खाली आणि डिझॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट कुठं आपल्याला बघायला भेटतोय बघायचा आपण. ओके, इथं वरती वगैरे पण असू शकतो, तर तो इफेक्ट व्यवस्थितरित्या आपण सर्च करायचा आहे डिझॉर्ट लेफ्ट. तर या ठिकाणी बघू शकता डिझॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट आहे, तर हा आपण सिलेक्ट केलेला आहे. नंतर पुढच्या लेअरला जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर परत इन ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्लिक ओपन हा इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲनिमेशन हा जो ॲनिमेशन आहे क्लिक ओपन हा आपण ॲड करून घ्यायचा आहे. नंतर पुढच्या लेअरला जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फ्लिप बुक हा इफेक्ट बघायला भेटत असेल तर हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे, पुढच्या लेअरला ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर क्यूब ओपन हा एक इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, तर इथं क्यूब ओपन हा जो इफेक्ट आहे तर हा इफेक्ट लास्टचा सिलेक्ट करायचा. ओके, तर अशा प्रकारे हे इफेक्ट द्यायचे आहेत आणि काही ठिकाणी तुम्हाला इफेक्ट दिसणार नाही तर थोडासा लोड घेईल आणि त्यानंतर इफेक्ट दिसतील, कारण डाउनलोडिंगला थोडा इश्यू येत आहे. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो बघू शकता थोडा वेळ वेट केल्यानंतर आपल्याला सगळे इफेक्ट जे आहे ते शो व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता मित्रांनो यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे. आता स्टार्टला आल्यानंतर इथं पहिल्यांदा तर इफेक्ट्समध्ये क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर थोडंसं इथं पण वेट करायचं आहे आणि वेट केल्यानंतर तुम्हाला इफेक्ट्स ओपन होऊन जातील.
तर या ठिकाणी इफेक्ट शो व्हायला चालू झाल्यानंतर तुम्ही थोडंसं इथं डेकोरमध्ये जायचं आहे. डेकोरमध्ये गेल्यानंतर यात तुम्हाला एक इफेक्ट भेटेल हर्ट पॉप नावाचं, तर तो सिलेक्ट करायचा आहे. हर्ट पॉप इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथं स्पीडमध्ये जायचं आहे. याचा स्पीड थोडासा याचा जे आहे ते पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास ठेवायचा आहे आणि हा इफेक्ट बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, इथेपर्यंत हा पूर्ण ओपन होईल आणि इथून एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. ओके, आता कट केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, ह्या ज्या लेयर्स आहेत पुढच्या, ह्या चार लेअर, या लेअरवरती क्लिक करून आपल्याला काय करायचं, थोडंसं पुढं जायचं आहे आणि तो ऑपॅसिटी नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल तुम्हाला. तर इथं ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि ऑपॅसिटी याची जी आहे ती तुम्ही इथून कमी करायची आहे. ठीक आहे, तर इथं मी ऑपॅसिटी जी आहे ते जवळपास वीसच्या आसपास ठेवलेली आहे. म्हणजे जरुरी नाही की वीसच ठेवली पाहिजे, थोडीशी कमी जास्त पण चालेल, बट जवळपास जे आहे ते वीसच्या आसपास ठेवायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर वीस तेवीस बावीस तेवीसपर्यंत आलेला आहे. नंतर पुढच्या लेअरवरती क्लिक करून डायरेक्ट अशा प्रकारे करू शकता तुम्ही, प्रत्येक वेळी तुम्हाला राईट क्लिक करायची पण गरज नाही. ओके, चारही फोटो आपण कमी केलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑपॅसिटी. त्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. ट्रेन इफेक्ट आहे, ट्रेन फोर इफेक्ट पहिल्यांदा सिलेक्ट करायचं आहे. असा नाही झाला बॅक यायचं, परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर ट्रेन फोर जो आहे हा बाय डिफॉल्ट अप्लाय झालेला असेल. दोन नंबरच्या फोटोंवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर ट्रेन फोर नंतर इथं तुम्हाला ट्रेन टू इफेक्ट कुठं आहे शोधायचं आहे. ओके, इथं ट्रेन टू इफेक्ट आहे, तर ट्रेन टू इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन परत इथं तुम्ही जर कॉम्बोमध्ये बघितलं तर इथं ट्रेन टू जो इफेक्ट होता हा ट्रेन टू इफेक्ट अप्लाय होईल. ओके, अप्लाय नाही झाला तर एक दोन वेळा ट्राय करा, कारण थोडंसं नवीन अपडेटमध्ये इश्यू येतोय. तीन नंबरचा आहे, त्यावरती ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत या ठिकाणी ट्रेन फोर इफेक्ट होता तर तो ट्रेन फोर इफेक्ट परत एक वेळेस ॲड करायचा आहे इमेजेसवरती आणि त्यानंतर आणखीन एक वेळेस चेक करूया आपण अप्लाय झालेला आहे का. ओके, ट्रेन फोर अप्लाय झालेला आहे. परत एक वेळेस यायचं आहे चार नंबरला आणि परत या ठिकाणी ट्रेन टू इफेक्ट जो आहे तो अप्लाय करायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे हे हे चारही इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर वरचे जे चार ओव्हरले आपण ॲड केले होते त्यावरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी थोडंसं ॲनिमेशन लोडिंग होईल. ओके, तर ॲनिमेशन ओपन झाल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि एक नंबरचा जो ओव्हरले इमेज होता त्याला आपण क्यूब थ्री हा इफेक्ट अप्लाय करणार आहोत. Okay, cube three effect apply केलेला आहे. त्यानंतर परत पुढचा ओव्हरले जो आहे त्या पुढच्या ओव्हरलेवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत आपण कॉम्बोमध्ये जायचं. ओके, आता कॉम्बोमध्ये गेल्यानंतर क्यूब नावाचा फक्त इफेक्ट आपण या ठिकाणी शोधायचा आहे. आता आधी आपण क्यूब थ्री केलेला, बट आता या ठिकाणी ओनली क्यूब जो आहे तो क्यूब आपण या ठिकाणी सर्च करायचा आहे आणि क्यूब इफेक्ट आपण दोन नंबरच्या इमेजेसला अप्लाय करणार आहोत. ओके, तर इथं थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला बघायला भेटेल.
तर इथं बघू शकता क्यूब इफेक्ट आहे, तर तो क्यूब इफेक्ट आपण जो आहे तो सिलेक्ट करायचा. ठीक आहे, आता क्यूब इफेक्ट आपण सिलेक्ट केल्याच्यानंतर तीन नंबरच्या लेअरवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर तीन नंबरला आपण जो आहे तो स्क्री क्रिस्टल वन हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल, तर तो ॲड करायचा आहे. सो क्रिस्टल वन हा इफेक्ट इथं आहे, तर तो आपण ॲड करून घेऊया कॉम्बोमध्ये गेल्यानंतर. ओके, तो सिलेक्ट केल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. इथे देखील ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर जो आहे तो magic one magic cube one हा इफेक्ट आपण ॲड करायचा. ओके, तर थोडंसं आपण खाली जाऊ. इथं मॅजिक क्यूब वन कसा इफेक्ट आहे तो तुम्हाला मी दाखवतो. तर इथं बघू शकता मॅजिक क्यूब वन हा इफेक्ट आहे, तर तो ॲड करून घ्यायचा. ओके, ठीक आहे मित्रांनो, तर आता इफेक्ट तर आपले अप्लाय झालेत, बट यात स्क्वेअर क्यूब दिसतो, त्यात फेस क्लिअर दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला बघा, इमेजवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ट्रान्सफॉर्मवरती जायचं आहे, रिसाईजमध्ये जायचं आहे आणि तो वन इंटू वन हा रेशो जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर थोडंसं फेस क्लिअर दिसेल अशा ठिकाणी येऊन राईट क्लिक करायचं आहे. बघू शकता क्यूबमध्ये तुमचा फेस दिसत आहे. चारही इमेजेस जे आपले अप्लाय केले, चारही इमेजेसला असंच जर दिसत असेल तर आपण ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन या टाईपमध्ये वन बाय वन करून अशा प्रकारे इमेजेस जर केला सेट तर प्रॉपर जो आहे तो क्यूबमध्ये आपल्याला इफेक्ट दिसणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तर अजिबातच फेस दिसत नाही. तर या ठिकाणी देखील आपण ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन रिसाईजमध्ये जाऊन वन बाय वन जर सिलेक्ट केलं आणि अशा प्रकारे सेट केलं तर बघू शकता फेस अगदी क्लिअरली दिसतोय. आणि सेम हीच प्रोसेस करायची, बऱ्याच लोकांनी ही प्रोसेस करता येत नाही, तर ही स्टेप बी सांगितलेली ती फॉलो करा तुम्ही. वन बाय वन सिलेक्ट करून अशा प्रकारे क्रॉप करा इमेजेसला, जेणेकरून प्रॉपर जे आहे तुमचा फेस दिसणार आहे. ओके ओके तर मित्रांनो आपला व्हिडिओ कंप्लीट रेडी झालेला आहे, सगळे इफेक्ट अप्लाय करून झालेले आहेत. आता जस्ट इथं अल्ट्रा एच डी ऑप्शन तुम्हाला नवीन अपडेटमध्ये बघायला भेटेल. तर तुम्ही फ्रेम रेट वगैरे सिक्स्टी करून जर या ठिकाणी हे बघू शकता अशा प्रकारे स्मूथ प्लेबॅकसाठी आणि अल्ट्रा एच डीचा ऑप्शन इथून ऑन जर केला म्हणजे इथं बघू शकता make your video clear and smoother. ठीक आहे, म्हणजे स्मूथ व्हिडिओ तुमचा दिसेल. त्यानंतर एक्सपोर्टवरती जर क्लिक केलं तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करू शकता. सो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.